नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मी बोलतोय त्या दिवशी म्हणजे 15 जानेवारीला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत आले होते. नौदलाच्या काही युद्ध नौका ह्या बांधून तयार झाल्यामुळे त्या नौदलाकडे सुपूर्द करण्याचा एक कार्यक्रम होता. त्यानंतर महाराष्ट्रात जे प्रचंड बहुमत महायुतीला मिळालं त्या महायुतीच्या सगळ्याच्या सगळ्या जवळजवळ 230 वगैरे 40 आमदारांना पंतप्रधान पहिल्यांदाच भेटणार होते आणि मार्गदर्शन करणार होते. तो एक कार्यक्रम झाला आणि त्यानंतर पंतप्रधान नव्या मुंबईमध्ये खारघरला जे जगातलं एक मोठं इस्कॉन मंदिर उभारण्यात आले त्याचं उद्घाटन करायला गेले. या निमित्ताने अर्थातच फक्त भाजप नव्हे तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्याही आमदारांना पंतप्रधानांनी मार्गदर्शन केलं की एवढा प्रचंड विश्वास जेव्हा मतदार तुमच्यावर व्यक्त करतात तेव्हा पुढची 5 वर्ष तुम्ही कसं जबाबदारीने वागलं पाहिजे. तुम्ही परत निवडून येणं आवश्यक असेल तर तुम्ही आत्तापासून कसं गंभीरपणे कामाला लागलं पाहिजे आणि संघटनेपासून जनतेपर्यंत काय काय केलं पाहिजे याचं बहुमोल मार्गदर्शन पंतप्रधानांनी या सगळ्या आमदारांना केलं. पण त्याच्याही आधी शिर्डीमध्ये महाराष्ट्राच्या भाजपचं प्रादेशिक संघटनेचं अधिवेशन पार पडलं. निवडणूक जिंकल्यानंतर आणि भाजप हा तिसऱ्यांदा 100 पेक्षा अधिक आमदार महाराष्ट्रात निवडून आणल्यानंतर किंवा एक विक्रमी संख्या निवडून आणल्यानंतर भाजपचं झालेलं हे पहिलं अधिवेशन होतं आणि त्यात एक गोष्ट स्पष्ट झाली, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी महाराष्ट्राच्या प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेमणुकीची घोषणा करून टाकली. सध्या भाजपचं महाराष्ट्रामध्ये सदस्य नोंदणी मोहीम चालू आहे, अभियान चालू आहे. कमीत कमी काय 1-2 कोटी वगैरे सदस्य नोंदवायचे असं त्यांचं उद्दिष्ट आहे, ते ठीक आहे, पक्षाच्या संघटनेत ही कामं चालू राहतात. पण एक गोष्ट स्पष्ट झाली की मंत्रिपदावरून बाजूला केलेले किंवा मुद्दाम गाळले वगळलेले रवींद्र चव्हाण यांना ठरवूनच सरकारच्या बाहेर ठेवण्यात आले.
आणि सरकारच्या बाहेर ठेवलंय याचा अर्थ स्पष्ट होता की मुख्यमंत्र्यांच्या विश्वासातला हा एक मंत्री किंवा नेता हा जाणीवपूर्वक पक्ष संघटनेची जबाबदारी घेण्यासाठीच मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवलेला आहे आणि मी त्यासंबंधी एक व्हिडिओ केलेला होता. आता गंमत अशी आहे मित्रांनो की रवींद्र चव्हाण हे यथावकाश वर्गणीदार काय ते सदस्य नोंदणी झाली की स्थानिक पातळीवरच्या निवडणुका करत करत तालुका जिल्हा वगैरे करत राज्य पातळीवर पक्षाच्या नव्या अध्यक्षांची निवड केली जाईल आणि ती अर्थातच स्पष्ट झालेली आहे की रवींद्र चव्हाण हेच चंद्रशेखर बावनकुळे यांच्यानंतरचे महाराष्ट्र प्रदेश भाजपचे अध्यक्ष असणार आहेत. आणि अर्थातच ज्या जबाबदारीने ते कामाला लागलेले ते बघितलं तर कळतं की त्यांच्यावर नुसती संघटना सांभाळणं एवढाच विषय नाहीये, तर सरकार आणि राज्यातला भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठीच रवींद्र चव्हाण यासारखा माणूस जाणीवपूर्वक या पदावर आणला जातोय. आता हे होताना गोष्ट स्पष्ट आहे की चंद्रशेखर बावनकुळे यांचं कौतुक करण्यात आलं, कारण ते अध्यक्ष असतानाच भले लोकसभेला अपयश आलं असेल पण विधानसभेला ऐतिहासिक यश भारतीय जनता पक्षाला मिळाले. 149 जागा लढवून 132 जागा जिंकताना आणि 17 जागा हरताना एकही ठिकाणी उमेदवाराचं भाजपच्या डिपॉझिट गेलेलं नाही. यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांचं कौतुक झालं, पण त्यामुळे त्यांच्या जागी येणारे जे भावी प्रदेशाध्यक्ष असणार रवींद्र चव्हाण त्यांच्यावर अधिक मोठी जबाबदारी येते की पुढल्या निवडणुकांपर्यंत आणि दरम्यानच्या काळात पुढची लोकसभा, विधानसभा आणि आज या मध्यंतरीच्या काळात ज्या शेकडो लहान मोठ्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्ष अधिक यशस्वी करून दाखवणं हे म्हणूनच आव्हान आहे. कारण विधानसभेचं जे यश आहे त्यापेक्षा मोठं यश म्हणजे अनेक महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, तालुका पंचायती यावर पक्षाचा झेंडा फडकवणं ही सोपी गोष्ट नसते. कारण विधानसभेला ठीक आहे 288 जागांचा विषय असतो, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महापालिका म्हणजे काही हजार लोकप्रतिनिधी निवडले जायचे असतात आणि त्यामध्ये सर्वाधिक संख्येने स्वपक्षाचे उमेदवार निवडून आणणं किंवा त्यासाठी प्रयत्न करणं, त्यासाठी तयारी करणं ही छोटी जबाबदारी नसते. कारण निवडून यायची संख्या मोठी आहे आणि म्हणूनच इच्छुकांची संख्या मोठी असते. त्यांच्या समन्वय साधून वगैरे वगैरे काम करणं आणि दुसऱ्या बाजूला पक्षाची भूमिका, पक्षाची धोरणं ही तळागाळापर्यंत घेऊन जाणं, सरकारने आपल्या पक्षाच्या मुख्यमंत्र्याने केलेलं काम हे सामान्य जनतेच्या मनावर ठसवणं ही छोटी जबाबदारी नाही आहे, छोटी जबाबदारी नाही आणि ती रवींद्र चव्हाण यांच्यावर पडणार आहे. अशा वेळेला रवींद्र चव्हाण हे शिर्डीत होते आणि आपल्याला कार्याध्यक्षपद देण्यात आलं किंवा तशी नेमणूक घोषित करण्यात आल्यानंतर अगदी अनवाणी पायाने रवींद्र चव्हाण हे साईबाबांचं दर्शन घ्यायला गेलेले होते. आणि माझ्या डोक्यात सहज विचार आला की पहिली गोष्ट, आपल्याला या पदावर यशस्वी कर वगैरे अशी मागणी करणं, नवस करणं स्वाभाविक आहे, पण तीही मागणी करताना रवींद्र चव्हाण यांच्यासारखा भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्र प्रदेशचा नवा अध्यक्ष साई चरणी असा काय नवस करेल किंवा अशी काय मागणी करेल असा प्रश्न सहजगत्या माझ्या डोक्यात डोकावला आणि मला त्याचं एक गमतीशीर उत्तर मिळालं की काय करू शकतात, आपलं यश अधिक दैदिप्यमान असावं, यापेक्षा आत्ता मिळाले त्यापेक्षा मोठं असावं आणि त्याचं श्रेय आपल्याला मिळावं यासाठी रवींद्र चव्हाण यांच्यासारखा माणूस साई चरणी काय प्रार्थना करू शकतो, काय मागणी करू शकतो. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या समोरचं आव्हान आहे ते सोपं कसं होईल यासाठी साई तुम्ही मदत करा असंच रवींद्र चव्हाण सांगू शकतात. आणि मग विचार केला मी की रवींद्र चव्हाण किंवा भारतीय जनता पक्ष यांच्यासाठी आगामी लहान मोठ्या सगळ्या निवडणुका सोप्या व्हायच्या असतील तर मग त्यासाठी कुठला घटक आवश्यक आहे असा जेव्हा मी विचार केला तेव्हा मी गेल्या 4-5 वर्षातल्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींचा आढावा घेतला आणि माझ्या लक्षात आलं की जेवढं चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, भाजपचे शेकडो हजारो कार्यकर्ते, नेते यांनी जेवढी मेहनत घेतली आहे तेवढीच किंबहुना त्यापेक्षा अधिक मेहनत रोहित पवार, सुप्रियाताई सुळे, सुषमा अंधारे, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत यासारख्या लोकांनी सुद्धा भाजपच्या या अपरंपार यशासाठी, अवाढव्य यशासाठी या सगळ्या विरोधकांनी सुद्धा अतिशय मेहनत घेतलेली आहे, अतिशय मेहनत घेतलेली आहे.
कारण यांनी मेहनत घेतली नसती आणि स्वपक्षाला मिळू शकणारी मतं कमी केली नसती, जनमानसामध्ये महाविकास आघाडी किंवा महाविकास आघाडीतल्या पक्षांविषयी लोकांमध्ये नाराजी निर्माण केली नसती तर भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला इतकं प्रचंड यश मिळणं केवळ अशक्य होतं, केवळ अशक्य होतं. तुम्ही कितीही मेहनत घ्या, पण समोरचा तुमचा प्रतिस्पर्धी जितक्या अधिक चुका करील तेवढं तुमचं यश अधिक दैदिप्यमान आणि प्रकाशमान होत असतं. आणि म्हणून संजय राऊत किंवा सुषमा अंधारे वगैरेंसारखी माणसं, नाना पटोलेंसारखी माणसं ही आपल्या शत्रुगोटात असली पाहिजेत. मला आठवतं, आमचा एक पाटण्याचा अभिषेक तिवारी नावाचा यूट्यूबर आहे, त्याने एकदा बोलताना छान वाक्य उच्चारलं होतं की भाई संजय राऊत जैसा दोस्त तो अपने दुश्मन को ही मिले. काय वाक्य आहे लक्षात घ्या मित्रांनो. संजय राऊत सारखा मित्र हा आपल्या शत्रूला मिळाला पाहिजे. म्हणजे तो शत्रूला हरवण्यासाठी जितके प्रयत्न करील तितकं आपलं यश सोपं होतं, असंच मनीष आपला अभिषेक तिवारीला म्हणायचं होतं. आणि मला वाटतं की मनोमन साई चरणी लीन झाले असताना रवींद्र चव्हाण यांच्या डोक्यात तेच विचार घोळत असतील की जितकी मदत या सगळ्या लोकांनी, उद्धव ठाकरेंपासून संजय राऊत, पटोले, सुषमा अंधारे वगैरेंनी जितकी मदत चंद्रशेखर बावनकुळेंना केली त्यापेक्षा अधिक मदत त्यांच्याकडून रवींद्र चव्हाण यांना त्यांच्या कार्यकाळात मिळावी असाच नवस केलेला असू शकतो. कारण सरळ आहे मित्र. मला आठवतं 1983 मध्ये ज्यावेळेला आपण विश्वचषक जिंकला होता तेव्हा मी लोकप्रभेमध्ये एक लेख लिहिला होता आणि त्यात मी स्पष्टपणे म्हटलं होतं की हा भारतीय संघाचा विजय असण्यापेक्षा वेस्ट इंडिजचा पराभव आहे. वेस्ट इंडिजच्या खेळाडूंनी असं काय फलंदाजी केली की आपल्याला आपल्या टीमलाच हरवायचंय, लवकरात लवकर आउट व्हायचं आणि भारताला जगाचा विश्वविजेता बनवून टाकायचं. इतकी घाई गर्दी गॉर्डन ग्रीनिच, डेस्मंड हेन्स किंवा रिचर्ड्स वगैरेंनी केली. त्याचा फायदा भारतीय गोलंदाजांनी उठवला आणि भारत पहिल्यांदा विश्वचषक स्पर्धेत अंतिम स्पर्धेपर्यंत आला होता आणि अंतिम स्पर्धा सुद्धा, अंतिम सामना सुद्धा जिंकून गेला.
त्याला सगळ्यात मोठा हातभार समोरच्या संघातल्या खेळाडूंनी चुका केल्या त्यामुळे लागला होता. आणि म्हणून काल परवा विधानसभेच्या निवडणुका संपल्या, लोकसभेच्या अपयशाने निराश झालेल्या महायुती आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना जोमाने कामाला लागणं भाग होतं, पण केवळ त्यांनी ढोर मेहनत घेतली, अफाट मेहनत घेतली, दिवस रात्र राब राब राबले. देवेंद्र फडणवीस, अजितदादा किंवा एकनाथ शिंदे यांनी जो समन्वय साधून दाखवला, वादावादी वाढू दिली नाही, जागा वाटप यशस्वीरित्या केलं, हे सगळे फॅक्टर होते. पण त्या सगळ्या फॅक्टरला पूरक स्वरूपामध्ये महाविकास आघाडीचे नेते, प्रवक्ते आणि कार्यकर्ते वागले नसते तर इतकं मोठं यश 234 237 जागा ज्या महायुतीला मिळाल्या तेवढ्या मिळणं केवळ अशक्य होतं, केवळ अशक्य होतं. आणि म्हणून यासारखे शत्रू असणं यासारखं दुसरं यश नसतं. मला वाटतं महाविकास आघाडीच्या एका समर्थक पत्रकाराने, निखिल वागळेने असं म्हटलेलं आहे की महायुतीने संजय राऊत आणि नाना पटोले यांचा सत्कारच करायला हवा. हे जर त्याचं वाक्य निखिलचं लक्षात घेतलं तर तुम्हाला कळेल की मी काय म्हणतोय. असे शत्रू असले तर चांगले मित्र मिळवायची सुद्धा गरज नाही, इतके हे शत्रू हे तुम्हाला मदत करत असतात. आणि म्हणून नव्याने भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळायला तयार होत असणारे रवींद्र चव्हाण हे आपल्या नव्या नेमणुकीची घोषणा झाल्यानंतर तात्काळ साईचरणी लीन झाले असतील तर ते यापेक्षा दुसरा कुठलाही नवस करण्याची शक्यता मला दिसत नाही, मला दिसत नाही. कारण एक असतं, कदाचित अनेकदा असं असतं की जसा लोकसभेला पराभव झाला त्यावेळेला निराश झालेले होते भाजपचे लोक, शिवसेनेचे लोक, अजितदादांचे लोक, त्यांना सावरून उभं करणं आणि परत झुंजायला तयार करणं ही सोपी गोष्ट नसते, सोपी गोष्ट नसते. तसंच आज पराभूत झालेले महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत ते आपसात ज्या प्रकारची लठ्ठालठ्ठी करतायत, एकमेकांच्या डोक्यावर खापर फोडतायत, उलट त्यांनी यावेळेला ह्या अपयशानंतर एक दिलाने एकत्र येण्याची गरज आहे. ते एकत्र येऊन एकमेकांना आधार देऊन संयुक्तपणे आपापल्या पायावर उभं राहायला मदत करणं आवश्यक असताना ज्या प्रकारे काँग्रेस, शिवसेना, उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकमेकांवर दोषारोप करतायत, टोमणेबाजी करतायत, ते बघून रवींद्र चव्हाण मनोमन खुश झाले असतील आणि बाबा साईबाबा हे असंच चालू राहू द्या, याच्यापेक्षा अधिक त्यांच्यामध्ये संघर्ष होऊ दे, जेणेकरून मला माझा पक्ष चांगलं यश मिळवण्यासाठी ते उपयुक्त ठरतील, मदतनीस ठरतील. तेव्हा यांच्यातला संघर्ष हा असाच चालू राहू देत अशीच विनंती साईबाबांना रवींद्र चव्हाण केल्याशिवाय राहतील का विचार करा मित्र. मी साईबाबा, भाजपचं अधिवेशन आणि राजकारण हे जोडून तुम्हाला सांगतोय. हे एवढ्यासाठी सांगतोय की राजकारणामध्ये किंवा कुठल्याही लढाईमध्ये, कुठल्याही क्रिकेटच्या खेळाच्या सामन्यामध्ये जेवढा तुमचा प्रतिस्पर्धी किंवा शत्रू बेफिकीर आणि बेसावध असतो तितकं तो तुम्हाला एक प्रकारे मदत करत असतो. त्याच्या बेसावधपणाचा फायदा उठून तुम्हाला तुमचं यश जे आहे ते अधिक झळझळीत, झगझगीत करणं शक्य असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की जे काय रवींद्र चव्हाण साई चरणी लीन झाले तेव्हा त्यांनी केवळ हे एक वरदान मागितलं असेल. बघू पुढे काय होतं कळेल. आत्ता मी इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.